सोशल मीडियावरती अंगावर काटा आणणारा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. ऋषी 56 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हायरल व्हिडिओ हरिहर गडावरील आहे. हरिहर गडावरील खास वैशिष्ट्य म्हणजे येथे चढायला चित्तथरारक व कातळ पायऱ्या आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पावसाळ्यात या गडावर चढणं म्हणजे खूप मुश्किलीचं काम आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की खाद्यपदार्थ विकणारी एक महिला डोक्यावर खाद्यपदार्थ घेऊन गड चढत आहे. खाद्यपदार्थ घेऊन कोणताही गड चढणे खरं तर हे लोक पोट पाण्यासाठी असे जोखमीचे काम करतात. त्यामुळे गड किल्ल्यावर वस्तू खरेदी करताना भाव करू नये. अनेक जण या महिलेचा व्हिडिओसुद्धा शूट करताना दिसत आहेत. काहींची तर दमछाक झालेली आहे आणि तिथेच बसलेले आपल्याला दिसत आहेत. अनेक जण गड किल्ल्यावर वस्तू खरेदी करताना भाव करतात. लोकांना वाटते की गड किल्ल्यावर वस्तू महाग असतात, पण त्यामागील खरं कारण तुम्हाला आज समजलं असेल. जे लोक हात धरून चढत आहेत, घसरत आहेत, ते जरा डोळे उघडून बघा, ही माता कशी बिनधास्त चढत आहे. तर एका युजरने हिरकणी अशी सुद्धा कमेंट्स केलेली आहे. सलाम त्या माऊलीला. अनेक युजरांनी असं या महिलेचं कौतुक केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.